टेन. श्रीराम श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने राम नाम वरानने राम नाम वरानने. श्रीराम. दहावे पुष्प श्रीरामगीता. रहस्यमेतच्छ्रुतिसारसङ्ग्रहं मया विनिश्चित्य तवोदितं प्रिय। यस्त्वेतदालोचयतीह बुद्धिमान् समुच्यते पातकराशिभिः क्षणात्। भ्रातर्यदीदं परिदृश्यते जगन् मायैव सर्वं परिहृत्य चेतसा। मद्भावनाभावितशुद्धमानसः सुखी भवानन्दमयो निरामयः। यः सेवते मामगुणं गुणात्परं हृदा कदा वा यदि वा गुणात्मकम्। सोऽहं स्वपादाञ्चितरेणुभिः स्पृशन् पुनाति लोकत्रितयं यथा रविः। विज्ञानमेतदखिलं श्रुतिसारमेकं वेदान्तवेदरचरेण मयैव गीतम्। यः श्रद्धया परिपठेद् गुरुभक्तियुक्तो मद्रूपमेति यदि मद्वचनेषु भक्तिः मद्रूपमेति यदि मद्वचनेषु भक्तिः यद्मद्रूपमेति यदि मद्वचनेषु भक्तिः। श्रीराम. हे प्रिय, संपूर्ण श्रुतींचे साररूप हे गूढ रहस्य मी निश्चयपूर्वक तुला सांगितले आहे. जो बुद्धिमान ह्याचे मनन करेल तो ताबडतोब समस्त पापातून मुक्त होईल. भाऊ, हे जे काही जगत दिसत आहे ती सर्व माया आहे. हिला आपल्या चित्तातून काढून माझ्या भावनेत शुद्ध चित्त आणि सुखी होऊन आनंदपूर्ण आणि क्लेशशून्य हो. जो पुरुष आपल्या चित्तातून माझ्या गुणातीत निर्गुणाचे अथवा कधी कधी माझ्या सगुण स्वरूपाचेही सेवन करतात ते माझेच रूप आहेत. ते आपल्या चरणरजाच्या स्पर्शातून सूर्यासमान संपूर्ण त्रिलोकाला पवित्र करतात.
हे अद्वितीय ज्ञान समस्त श्रुतींचे एकमात्र सार आहे. हे वेदांत वेद्य भगवत्पाद मीच सांगितले आहे. जो गुरुभक्ती संपन्न पुरुष ह्याचे श्रद्धापूर्वक पठण करेल, त्याची जर माझ्या वचनात प्रीती असेल तर तो माझेच रूप होईल. इति श्रीमदध्यात्मरामायणे उमामहेश्वर संवादे उत्तरकांडे पंचमः सर्गः संपूर्ण. श्रीमदध्यात्म रामायणातील उत्तरकांडातील पंचम सर्गातील उमामहेश्वर संवाद संपूर्ण. दशम पुष्प समाप्त. श्रीराम. त्वदीय वस्तू गोविंदम तुभ्यमेव समर्पयेत. जे काही गुरुजी आत्मचैतन्य स्वामीजींनी गुरुकृपा केली ती त्यांच्या चरणी समर्पित असो. जय श्रीराम.